नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाचा विषय आहे, महत्त्वाची माहिती आहे आणि ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत आपण जो अर्जाची ऑनलाईन अर्ज कसा भरायचा ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाची ही योजना आहे आणि या योजनेअंतर्गत आतापर्यंत दोन लाख <clears throat> नऊ लाख जे शेतकरी बांधव आहेत त्यांना सौर कृषी पंप देण्यात आलेले आहेत. तर या योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर त्यासाठी काय करावं लागेल आणि कोणते डॉक्युमेंट लागतील ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जे योजनेची माहिती आहे त्या योजनेच्या माहितीवर आपण थोडीशी नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल त्यासाठी काय पात्रता आहे, काय कोणती कागदपत्र लागणार आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून <clears throat> आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सगळ्यात प्रथम जे महाराष्ट्र शासनाची अधिकृत जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला तिथे अर्ज करायचा. तर त्या वेबसाईटचं जे काय <clears throat> link असेल, काय करायचं ते स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जे कागदपत्र लागणार आहेत तर ती कागदपत्र आहेत. तर तुम्हाला त्या योजनेचे ठळक वैशिष्ट्ये पहिल्यांदा आपण सांगूया. योजनेसंदर्भात जी माहिती आहे ते माहिती आपण या माहिती या व्हिडिओच्याद्वारे सांगूया. तर शेतकरी बांधवांनो, ऑनलाईन अर्ज कसा करायचा तर आपण ते थोडंसं पुढं दाखवूया, कारण या योजनेची माहिती कशी आहे आणि काय डॉक्युमेंट लागणार आहेत, ह्या योजनेचे निकष काय आहेत, ही योजना कोणासाठी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आधी प्रथमतः जाणून घेऊया. तर या योजनेची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत ते ते पहिल्यांदा आपण जाणून घेऊया. शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र शाश्वत योजना आहे. सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर पॅनल्स व कृषी पंपाचा पूर्ण संच देण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्हाला जर समजा या योजनेसाठी एक लाख रुपये लागत असतील तर तुम्हाला फक्त दहा हजार रुपये भरून या योजनेचा लाभ घेता येईल. ठीक आहे. अनुसूचित जाती जमातींसाठी शेतकऱ्यांसाठी पाच टक्के लागणार, म्हणजे जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीमध्ये असाल तर तुम्हाला फक्त पाच टक्के रक्कम ही भरावी लागणार आहे. उर्वरित रक्कम ही केंद्र शासन आणि राज्य शासन तुम्हाला अनुदानातर्फे देणार आहे. तर जमिनीच्या क्षेत्रानुसार तीन ते साडेपाच एच पीची जी मोटार आहे ती तुम्हाला देण्यात येणार आहे. ठीक आहे. जर तुम्ही पाच एकरपेक्षा जास्तीचं जर तुमचं शेतीचं असेल तर तुम्हाला साडेसात एच पीचं जे पंप आहे ते भेटणार आहे. आणि जर तुम्ही पाच ए पी एच पीच्या आतमध्ये तुमची पाच एच म्हणजे ती पाच एकरच्या आतमध्ये जर तुमची शेती असेल तर तुम्हाला तीन एच पीचे भेटणार आहे. ठीक आहे, तर पाच वर्षाची दुरुस्ती हमी भेटणार आहे, इन्शुरन्स सहित भेटणार आहे, वीज बिल येत नाही, लोड शेडिंगची चिंता तुम्हाला राहणार नाही, सिंचनयुक्त दिवसा वीज पुरवठा तुम्हाला करता येणार आहे. म्हणजेच तुम्हाला दिवसभरात तुम्हाला जे सिंचनासाठी मदत होणार, रात्री जायची गरज नाही आहे. ठीक आहे, तर या जी योजना आहे या योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीचे निकष काय आहेत ते पण आपण त्याच्यावरती नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांनो, दोन पॉईंट पाच एकरपर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यास तीन अशाश्वती क्षमतेचे पर्यंतचे सर्व सौर कृषी पंप, अडीच ते पाच एकर शेतजमीन धारक शेतकऱ्यांना पाच क्षमतेचं आणि पाच एकरवरील शेतकऱ्यांच्यासाठी सात एच पीचं जे सौर कृषी पंप देण्यात येणार आहे. तर आता सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला अडीच एकर जमीन असेल तर तीन एच पी भेटणार आहे, अडीच एकरपासून पाच एकरपर्यंत असेल तर तुम्हाला पाच एच पी भेटणार आहे आणि पाच एच पाच एकरपेक्षा जर जास्त जमीन असेल तर तुम्हाला साडेसात एच पीची मोटार भेटणार आहे. ठीक आहे, हे आहे. तर या ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर, नदी इत्यादी ठिकाणी पाण्याचा स्रोत आणि खात्री महावितरण करण्यात येईल. ठीक आहे, तथापि जलसिंचन कामाच्या पाणी झिरपण्याच्या पाणी साठ्यातून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाही. ठीक आहे, तर अटल सौर कृषी पंप योजना, एक अटल सौर कृषी पंप योजना व मुख्यमंत्री कृषी पंप योजना या योजनेचा लाभ न घेतलेले शेतकरी देखील या अभियानांतर्गत लाभ घेऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, आपण थेट मुद्द्याकडे वळूया. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला या जी वेबसाईट आहे ती वेबसाईट काय आहे तुम्ही समजून घ्या. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इथं वेबसाईट दिसेल बघा, ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल ना, तुम्हाला नवीन टॅब खोलायचा आहे. नवीन टॅब खोलून तुम्हाला ही जी वेबसाईट आहे ती वेबसाईट इथं पेस्ट करायची आणि एंटर मारायचं. तुम्ही वेबसाईट बघून घेऊ शकता. महाराष्ट्र राज्य विद्युत वित वितरण कंपनीत मर्यादित ची वेबसाईट आहे, महाराष्ट्र शासनाची वेबसाईट आहे आणि या वेबसाईटद्वारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते आपण त्याच्यावरती नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांनो, खूप सोपी पद्धत आहे, सर्वसामान्य शेतकरीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतो आणि ऑनलाईन अर्जासंदर्भात आता तुम्हाला घर बसल्या तुम्हाला हा ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही जी वेबसाईट आहे ती अशा प्रकारे दिसेल. ठीक आहे, तुम्हाला जर भाषा निवडायची असेल तर तुम्हाला दोन भाषा आहेत, एक इंग्रजी भाषा आहे, एक मराठी भाषा आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुम्ही शक्यतो मराठी भाषाच निवडणार आहे, त्यात काय तथ्य नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही मराठी भाषा निवडली तर तुम्हाला आता अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची पद्धत तुम्हाला या स्क्रीनवरती दिसेल. तुम्हाला लाभार्थी सुविधावरती जायचं आहे आणि तिथे तुम्हाला जे लॅपटॉपचं कर्सर आहे ते नेल्याबरोबर तुम्हाला इथे तीन जे ऑप्शन दिसतील, त्या तीन ऑप्शनमध्ये तुम्हाला दिसेल बघा, अर्ज करा, अर्जाची सद्यस्थिती आणि देय रक्कम भरणा करा. ठीक आहे, तर तुम्हाला अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही अर्जाची प्रोसेस सुरू करू शकता. अर्जाची सद्यस्थिती म्हणजे ज्यांनी अर्ज भरले त्यांच्यासाठी ती सद्यस्थिती स्टेटस पाहता येणार आहे आणि अर्ज भरून ज्याची रक्कम म्हणजे तुमचं जे पैसे भरायचे बाकी आहे ते तुम्ही इथं भरू शकता. ठीक आहे, तर आपण हे सगळं स्टेप बाय स्टेप पाहणार आहेत. ठीक आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला जे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत तुम्हाला काही अडचणी येऊ नयेत, त्यासाठी तुम्हाला पहिल्यापासून आपण सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात प्रथम तुम्हाला अर्ज भरायच्या अगोदर तुमचं सात बारा, तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं एक पासपोर्ट फोटो असणं खूप गरजेचं आहे. हे कागदपत्र जवळ ठेवा, जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. ठीक आहे, तर चला तर थेट आपण अर्जाकडे जाऊया. तर स-, पुन्हा तुम्हाला इथे अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे पेज लोड होत आहे. तर सॉरी मित्रांनो, थोडासा ब्रेक. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही या अर्ज करा स्थिती अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला थेट हे पेज अर्जावरती घेऊन जाईल आणि अर्जावरती गेल्यानंतर तुम्हाला हे असं पेज दिसेल. ठीक आहे, या पेजवरती तुम्हाला सर्व मराठीत आहे, जेणेकरून तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. तर तुम्ही मी जसं सांगतो तसं स्टेप बाय स्टेप करा. जर हे पेज आता पहिल्यांदा ओपन झालं आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे अर्ज पैसे भरून प्रलंबित कृषी पंप वीज जोडणी ग्राहक तपशील. ठीक आहे, जर तुम्ही याच्या अगोदर अर्ज केला असेल तर तुम्ही इथे, अ, तुमचा जो नंबर असेल तो प-, नंबर टाकून तुम्ही हे करू शकता. ठीक आहे.